शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.
गगन सा हृदय विशाल है, जीवन जिसका मिसाल है. पावन है हर पल जो गंगा जल निर्मल जो.
कहता इतिहास भी के रानी एक बेमिसाल है.
न है वो किसी राजवंश से, जो निकली माटी के अंश से. है भवानी हूँ बहू मल्हार राव की बहू.
मालवा की भूमि का ये कण कण जिस पे निहाल है.
शिवजी आधार है, गुरु है मल्हार है, ऐसी सरकार जो अहिल्या है. कहते अवतार है, करते जयकार है, जिसकी सौ पार वो अहिल्या है. मूर्ति धर्म की अहिल्या है, कीर्ति कर्म की अहिल्या है. सज्जनों की बालिका अहिल्या है, दुर्जनों की कालिका अहिल्या है, शिव की आराधिका अहिल्या है, अनुपम जो शासिका अहिल्या है. अहिल्या है, अहिल्या है. सज्जनों की बालिका अहिल्या है, दुर्जनों की कालिका अहिल्या है, शिव की आराधिका अहिल्या है, अनुपम जो शासिका अहिल्या है. अहिल्या है, अहिल्या है.
आपला भारत देश हा युवकांचा देश म्हणून ओळखला जात असून त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देणे गरजेचे आहे. त्यांच्या माध्यमातून एकविसाव्या शतकात भारत देश हा महासत्ता बनेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे भारत देशाची अर्थव्यवस्था जगात चौथ्या स्थानावर आली आहे. आपल्या राज्याला संत, महंत व महापुरुषांच्या विचाराची मोठी परंपरा लाभली आहे. आजच्या युवकांनी त्यांचे विचार व प्रेरणा अंगीकारून आपली वाटचाल करावी. राजमाता अहिल्याबाई होळकर यांचे जन्मस्थळ आपल्या जिल्ह्यात असून त्यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त समाजातील गुणवंतांचा सन्मान सोहळा संपन्न झाला आहे. अहिल्याबाई होळकर हे आपल्या जिल्ह्याचे नव्हे तर देशाचे भूषण आहे. त्यांनी तीनशे वर्षांपूर्वी केलेल्या कार्याची आठवण आपण सर्वजण आजही काढत आहोत, असे प्रतिपादन भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केले.
एकतीस तारखेला अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे. त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे नगर शहरामध्ये आज जयंती निमित्तानं युवा संवाद मेळावा घेतला. त्या निमित्तानं संपूर्ण नगर जिल्ह्यातून म्हणजे नगर, राहुरी, पाथर्डी, श्रीगोंदा, पारनेर, कर्जत, जामखेड या संपूर्ण तालुक्यातून जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आले, तालुक्याचे सर्व पदाधिकारी आले, युवकां युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी आले, महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. त्याचबरोबर ती धनगर समाजाचे सर्व नेते मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती आणि अतिशय आनंदामध्ये आजचा कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी अकरा वाजल्यापासून आम्ही मिरवणूक केली, त्याचबरोबर ती सर्व थोर महापुरुषांना अभिवादन केलं, हार घातले. त्यानंतर आम्ही इथं सभागृहामध्ये कार्यक्रम पूर्ण केला. यामध्ये कार्यक्रमाचा उद्देश असा होता की सर्व जे काही युवक आहेत यांचा गेल्या सहा महिन्यापासून जे त्यांना वेगळ्या वेगळ्या ठिकाणी म्हणजे दहावीचा निकाल लागला, बारावीचा निकाल लागला, त्यामध्ये त्यांचे पहिले प्रथम क्रमांक आले. युपीएससी मध्ये ज्यांची निवड झाली, I P S मध्ये ज्यांची निवड झाली, असे सर्वच. त्याचबरोबर ती महिला ज्या स्वतःच्या घरचे काम करून बाहेर समाजाला वेळ देतात आणि जबाबदारी मोठ्या प्रमाणात संपन्न करतात. त्याचबरोबर ज्येष्ठ असतील, तरुण असतील, जे समाजामध्ये काम करतात, अशा सर्वांचा आम्ही मान सन्मान आणि गौरवाचा कार्यक्रम संपन्न केला. अतिशय आनंदामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्याचबरोबर ते युवक जरी युवकांचा कार्यक्रम जरी असला तरी पण ज्येष्ठांशिवाय तो काही पूर्ण होऊ शकत नाही. ज्येष्ठांचे आशीर्वाद शुभेच्छा सोबत लागतात, म्हणून ज्येष्ठ देखील आम्हाला इथे सपोर्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आले. मी सर्वांचं हृदयपूर्वक मनापासून युवा मोर्चाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि निश्चित अहिल्यादेवी होळकर यांनी म्हणजे आपल्यासाठी, समाजासाठी त्यांचं संपूर्ण जीवन दिलं, संघर्ष केला आज आपण पाहतो की नगर जिल्ह्याचं नाव म्हणजे आपल्या सर्वांच्या दैवताचं नाव खरं म्हणजे ह्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या केंद्र आणि राज्य सरकारने अनेक वर्षांचा प्रश्न आणि इच्छा सगळ्यांची पूर्ण मागच्या वर्षी केली की आपल्या जिल्ह्याला नाव अहिल्यादेवी होळकर असं नाव दिलंय. त्यांचे सरकारचे मी मनापासून आभार मानतो आणि एवढंच सांगतो की या संवाद मेळाव्याच्या माध्यमातून भविष्यामध्ये आम्ही सर्वजण येणारी कुठलीही समाजकार्य असो, येणारी कुठलीही निवडणूक असो, अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांनीच आम्ही पुढे चालणार आहोत, एवढंच सांगतो.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आज संबंध भारतामध्ये व लोकनेते देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशे जयंतीनिमित्त कार्यक्रम होत आहे. त्याच अनुषंगाने अहिल्यानगर दक्षिण च्या दक्षिण नगरमध्ये संपूर्ण युवा मोर्चातर्फे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. याच अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त आज नगर शहरामध्ये एक मोठी रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. या रॅलीनंतर एक अहिल्यादेवींच्या जीवनावर एक प्रदर्शनी या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे. त्या प्रदर्शनीचंही उद्घाटन या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर एक मोठा युवक मेळावा हा होणार आहे. या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनावरील प्रकाश टाकून जनजागृती या ठिकाणी करण्यात येणार आहे. हीच खरी श्रद्धांजली, आदरांजली या अहिल्यादेवींना या निमित्त ठरणार आहे.
तर जिल्ह्याचं एक युवा नेतृत्व आहे जे आज सर्वांनाच मार्गदर्शन करून सर्वांना सोबत घेऊन चालणारं एक नेतृत्व आपल्या या जिल्ह्याला लाभलेलं आहे. असं अक्षय दादांचे देखील मी स्वागत करते. आणि खरं म्हणजे अहिल्यादेवी माणसाचा जन्म घेतला आहे तर त्याप्रमाणे वागणं हे आपलं कर्तव्य आहे, हे ज्यांनी आपल्याला शिकवलं अशा अहिल्यादेवींना मी अभिवादन करते. तसेच स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिले अशा राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ आणि स्वराज्याचं हेच देखणं स्वप्न सत्यात उतरवणारे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ये संभा मर सकता है, मिट सकता है, लेकिन कभी बेईमान नहीं हो सकता, असे म्हणणारे संभाजीराजे भोसले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले या सर्वच महामानवांना अभिवादन करते. खरं म्हणजे आज या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अहिल्यादेवी म्हटलं की आज आम्हाला पाहायला मिळतात ज्या महिला ज्या आज स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत, या या आज स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत, याचं जर कारण कोणी असेल तर आपल्या इतिहासात घडलेल्या जिजाऊ माँसाहेब, अहिल्यादेवी, सावित्रीबाई अशा महिला आहेत. यांच्यामुळेच आज स्त्रिया, आज आपण म्हणतो की पुरुषांशी प्रत्येक क्षेत्रात खांद्याला खांदा लावून चालतात, परंतु खऱ्या आमच्या आजच्या पिढीची परिस्थिती दादा सांगावीशी वाटती. याचं एक उदाहरण मी सांगू इच्छिते की एक म्हातारे बाबा असतात, बस स्टँड वरती उभे असतात, बस येते, बसमध्ये जातात. बसमध्ये गेल्यानंतर कंडक्टरला म्हणतात दोन तिकीट द्या. कंडक्टर म्हणतो एकटे आलात ना, एक तिकीट घ्या ना, दोन तिकीट कशाला? मग बाबा म्हणतात अहो एक हरवलं तर दुसरं. कंडक्टर त्यांच्यापेक्षा हुशार असतो. कंडक्टर म्हणतो एक हरवलं तर दुसरं, आणि दुसरं हरवलं तर काय करणार, तिसरं पण घेऊन टाका. बाबांनी त्यावेळी खिशामध्ये हात घातला आणि मोफत एसटीचा पास दाखवला आणि म्हणे मोफत एसटीचा पास मी कशासाठी काढलाय. खरं म्हणजे आमची पण हीच गंमत झाली. आम्हाला पहिलं तिकीट मिळालं ते म्हणजे जिजाऊ साहेबांच्या संस्कारांचं. आज तेही तिकीट आम्ही हरवून बसलो. आम्हाला दुसरं तिकीट मिळालं ते म्हणजे शिवरायांच्या विचारांचं, तेही तिकीट आम्ही हरवून बसलो. आणि आम्हाला तिसरा जो पास मिळालेला तो म्हणजे शंभूराजांच्या पराक्रमाचा. आज तो पासही आम्ही हरवून बसलो. मनाची कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी असे म्हणणारे संत आज आम्हाला या मातीमध्ये पाहायला मिळत नाही. पण आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ आहे अशी म्हणणारी मुलं मात्र आज आम्हाला या मातीमध्ये पाहायला मिळतात. परंतु खऱ्या अर्थानं सांगावं असं वाटतं की हा काळ गेला, परंतु या दहा वर्षांमध्ये भाजप सत्तेमध्ये आलं आणि काही महापुरुष जे काळाच्या पडद्या आड राहिले होते त्यांच्या अस्तित्वाला न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते या भाजप सरकारने केलं. बाहेरचं नाही तर सर्वात मोठं उदाहरण हे आपल्या नगरचं, ते म्हणजे अहिल्यादेवी नगर. आज आम्ही अभिमानाने सांगू शकतो, ते जर कोणामुळे सांगू शकत असेल तर ते आहे भाजप सरकार. आणि खरंच अभिमान वाटतो की आज आपण महाराष्ट्रामध्ये जन्मलो, जिथे छत्रपती शिवरायांसारखे महान राजे जन्मले, जिथे अहिल्यादेवींसारख्या महान राणी जन्मल्या, अशा अहिल्यानगरमध्ये म्हणजे आपल्या नगरमधील चौंडी या गावामध्ये अहिल्यादेवींचा जन्म झाला. आठ वर्षाचे असताना गावामध्ये त्या थांबल्या होत्या. तिथनं दोन वाटसरू आले, वाटसरूंना पाहिलं, ते वाटसरू त्यांच्याकडे आले. त्यावेळी अहिल्याबाईंना सांगितलं की पाणी हवंय. त्यावेळी अहिल्यादेवी म्हणल्या विहिरीकडे चला, मी तुम्हाला पाणी देते, पाणी आहे. आणि पाणी द्यायला गेल्यानंतर अहिल्यादेवींचा मनात विचार आला आणि त्यावेळी त्या म्हणाल्या की वाटसरूंना वाटसरूंना केवळ पाणी नव्हे तर त्यांना जेवण करून पुन्हा पाठवणं हे आमचा धर्म आम्हाला शिकवतो. आणि असं सांगितल्यानंतर ते ऐकल्यानंतर जे दोन वाटसरू होते ते म्हणजे बाजीराव पेशवे आणि मल्हारराव होळकर. आता हे ऐकल्यानंतर त्यांना वाटलं काय संस्कार आहेत आठ वर्षाच्या लेकराचे.
जयंतीचे आता ही तीनशे वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने पूर्ण देशभर, राज्यभर, जिल्हाभर मोठे कार्यक्रम या देवीच्या साठी ठेवलेले आहे. मग आपल्या नगरमध्ये या मातेचा जन्म झाला आहे आणि म्हणून आजच्या आपला अहिल्यानगर दक्षिणचा युवा मोर्चा आहे.
या युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि त्यांची सर्व टीम यांनी हा त्रिशताब्दी उत्सव या ठिकाणी नगर जिल्ह्यात साजरा करायचा ठरला आणि युवकांचा मेळावा घ्यायचा ठरला. त्या ठिकाणी आजच्या या मिरवणुकीचे अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष या ठिकाणी आपले युवा नेते सन्माननीय अक्षय शिवाजीराव कर्डिले साहेब या ठिकाणी त्यांच्या समोर आलेले या युवा मोर्चाचे प्रभारी आमचे सर्वांचे लाडके निरंजनजी डहाळे, त्या ठिकाणी बाळासाहेब आहेत, भास्कर साहेब आहेत, कोरडे दादा, दादा भाऊ चेअरमन साहेब आहेत, व्हाईस चेअरमन आहेत, हरिभाऊ आहेत, एकत्र दानपट्टा असतील, तलवारी असतील, काटे असतील याचा कार्यक्रम केला, त्यांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी बालेश्वर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी राजमातेचे वेशभूषण आले सुधीर भाऊ, त्यांनी खूप सुंदर काम केलं. घोडे या ठिकाणी आपण अतिशय राजेशाही थाटात मिरवणूक काढली आणि मिरवणुकीत आपण सर्वजण सहभाग सहभागी झाला. मी या प्रास्ताविकात आपल्या सर्वांचं त्या निमित्ताने ऋण व्यक्त करतो. आणि आजचा हा कार्यक्रम युवा मोर्चाचा आहे. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी आहात. मी या ठिकाणी अक्षय भाऊच्या वतीने, सर्व युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आपलं सर्वांचं स्वागत करतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी दिनानिमित्त भाजप युवा मोर्चाच्या वतीने युवा प्रेरणा संवाद कार्यक्रमात गुणवंतांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोटे, उपसभापती रभाजी सुळ, संचालक हरिभाऊ कर्डिले, भाजप युवा मोर्चाचे सचिव निरंजन डहाळे, युपीएससी उत्तीर्ण ओंकार खुंटाळे, विलास शिंदे, अण्णासाहेब बाचकर, दादाभाऊ चितळकर, बाळासाहेब महाडिक, राहुल शिंदे, बाबासाहेब खसे, संतोष म्हस्के, रेवणनाथ चोभे, सचिन कुसळकर आदीसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.